नमस्कार मंडळी, नांदेड, हिंगोली, परभणी याच्या आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये दोन दिवस झाला जोरदार पाऊस झाला. त्याच्यामुळे नदीला खूप जास्त पाणी आलेलं आहे आणि डॅमचे, विष्णुपुरी डॅमचे चौदा दरवाजे उघडले आहेत. त्याच्यामुळे पाण्याची अजून संख्या वाढत आहे. हे तुम्ही आसना नदी डॅमचे वगैरे व्हिडिओ पाहू शकता. आणि बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यात, तालुक्यात पूर आलेला आहे. त्याच्यामुळे नांदेडमध्ये पण हा पूर येऊ शकतो किंवा महापूरही होऊ शकतो. त्यामुळे रेड अलर्ट दिलेला आहे. दोन दिवसानंतर तुरळक पाऊस चालू आहे, पण तरी पण पाहू शकता नांदेडच्या हिंगोली गेटला पण पाणी भरलेलं आहे. त्यामुळे कुठेही जाण्याच्या अगोदर नीट तपासणी करा आणि स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. अशी परिस्थिती अशी आहे की स्मशानभूमीच्या जवळपास वरपर्यंत पाणी आहे आणि अजून जर पाऊस पडला तर हे पाणी खूप वरपर्यंत येईल. त्यामुळे प्रत्येक नांदेडकरांना सांगण्यात येते की पाणी बघण्यासाठी पुलावर गर्दी वगैरे करू नका. खूप जण इथे गर्दी करत आहेत, जास्त वाकून बघा बघू नका आणि स्पेशली लेकरांना इथे आणू नका, कारण की जर मध्यभागी थांबून तुम्ही जर हे व्ह्यू पाहिला ना, हा खरंच एकदम चक्रा येतील असा वाटत आहे. आणि अजून जर पाऊस पडला तर आपल्या नांदेडमध्ये महापुराची शंका सांगण्यात आली आहे. त्याच्यामुळे चांगलं अलर्ट राहा. रेड अलर्ट देण्यात आलेला आहे अजूनही. आणि जिथे असाल तिथे सेफ राहा. विनाकारण जर काम नसेल तर फिरू नका आणि नदीच्या जवळ जाऊ नका. बऱ्याच ठिकाणी पाणी भरलेलं आहे नांदेडमध्ये. धन्यवाद.